भगूरच्या मुख्य प्रवेशद्वाराकडे जाणाऱ्या रेल्वे बोगद्याखाली कायमस्वरूपी साचलेलं असतं पाणी. प्रशासनाचं दुर्लक्ष, नागरिक त्रस्त. भगूर पुत्र स्वातंत्र्यवीर सावरकर यांचे जन्मभूमी असलेलं गाव म्हणजे भगूरचे मुख्य प्रवेशद्वार असलेलं रेल्वेचा बोगदा, त्याखाली पाण्याची समस्या कायमस्वरूपी मिटवावी, कारण त्या ठिकाणी पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात पाणी साचते व त्या पाण्यातून वाहन चालकांना वाहन चालवताना कसरत करावी लागते आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कायमस्वरूपी पाणी साचत असल्याने मोठ्या प्रमाणात बोगद्याच्या बाजूला कचरा साचून दुर्गंधी पसरून खूप मोठ्या प्रमाणात दुर्गंधीचा वास येत असतो आणि शाळकरी मुलं तसंच ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी गेल्याने त्यांना डेंग्यू, मलेरिया असं आजार होऊ शकतात व तेथे रेल्वे बोगद्याच्या दोन्ही बाजूने स्ट्रीट लाईटची व्यवस्था करून आंध्राचे साम्राज्य नष्ट करावे. याच रेल्वे बोगद्यातून अनेक शाळकरी मुलांचा व ज्येष्ठ नागरिक, कामगार वर्ग याच रस्त्याने ये जा करत असतो. तसंच हा रस्ता भगूरच्या मेन रोड मार्गे मुख्य बाजारपेठेला जोडणारा एकमेव रस्ता आहे. येथील समस्या लवकरात लवकर मार्गी लावावी अशी विनंती भगूर नगर परिषद प्रशासनाला निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावर लवकरात लवकर मनपा प्रशासनाने निवेदनाची दखल घेऊन लवकरात लवकर त्या ठिकाणी उपाययोजना करावी, अन्यथा जन आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे भगूर शहर अध्यक्ष श्याम देशमुख यांनी दिला आहे.
पुत्र स्वातंत्र्यवीर सावरकरांची जन्मभूमी असलेला भगूरचे मुख्य प्रवेशद्वार या ठिकाणी अनेक दिवसापासून घाणीचे साम्राज्य आहे. तिथे पाणी जाण्यास जागा नाही. करोडो रुपये भगूर नगरपालिकेने खर्च करूनही या ठिकाणी यावर काही पर्यायी व्यवस्था झालेली नाही व भगूर नगरपालिकेने रेल्वे प्रशासनाला NOC पण लेट दिली. त्यामुळे आज जी काही समस्या उभी राहिलेली आहे ती याच फक्त भगूर नगरपालिका जबाबदार आहे. भगूर नगरपालिकेने लवकरात लवकर या ठिकाणी पाणी जाण्याची व्यवस्था करावी, रात्रीच्या वेळेस येथे लाईट लावावी असा इशारा भगूर ग्रामस्थांतर्फे देण्यात येत आहे.
किती दिवसापासून हा प्रॉब्लेम आहे?
या साधारण 4 ते 5 वर्षापासून हा प्रॉब्लेम आहे. इथे हे पाणी जात नाहीये. जर लवकरात लवकर भगूर नगरपालिकेने यावर पर्यायी व्यवस्था केली नाही तर या ठिकाणी भगूर वासियांतर्फे जन आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा आम्ही देत आहोत.
यांच्यासह भाजप भगूर शहर अध्यक्ष निलेश हासे, भगूर नगरपालिका स्वच्छता व पर्यावरण दूत सुनील जोरे, राजू बलकवडे, प्रवीण वाघ यांच्यासह भगूर नागरिकांनी व व्यापारी वर्गातर्फे देण्यात आला आहे.